पहाटे तीन वाजेच्या दरम्यान बोदवड पोलिसांच्या गस्त असलेल्या पथकाला छत्रपती संभाजीनगर ते इंदोर राष्ट्रीय महामार्गावर बोदवड ते मुक्ताईनगर दरम्यान असलेल्या हिंगणा गाव फाट्याच्या पुढे तीनशे मीटर अंतरावर रस्त्यावर एका तरुणाचा मृतदेह रस रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. याबाबत पोलिसांनी तातडीने त्याला बोदवड येथील ग्रामीण रुग्णालयात हलवले असता वैद्यकीय सूत्रांनी सदर तरुणाला चा मृत मृत झाल्याचे सांगितले. यानंतर सदर तरुणाची ओळख पटवण्याचे आवाहन बोदवड पोलिसांनी केले असता सदर तरुण हिंगणा गावातील शरद अशोक पाटील असल्याचे निष्पन्न झाले असून सदर तरुणाच्या शरीरावर कोणत्याच जखमा नसताना फक्त कानाला आणि कपाळावर रक्ताचे आणि मारचे वण दिसत आहे. त्यामुळे सदर तरुणाचा खून की अपघात याचे बोदवड पोलिसांसमोर आव्हान असून पुढील तपास उपनिरीक्षक सुजित पाटील हे करत असून रस्त्याच्या कडेलाच सदर तरुणाच्या पायातील चपला आणि एक जोड्याचा दिसत आहे.